श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा शाहू स्टेडियमवर सुरू आहे. आज या स्पर्धेदरम्यान दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक आणि वर्षा विश्वास मंडळातील सामना उत्तरेश्वर संघानं दोन एक गोल फरकानं जिंकला, तर बालगोपाल तालीम मंडळानं दोन शून्य अशा गोल फरकानं संध्यामठ संघावर एकतर्फी विजय मिळवला. श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक फुटबॉल स्पर्धा शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेदरम्यान आज दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम आणि वर्षा विश्वास तरुण मंडळ या संघात सामना झाला. सामन्याच्या चौतीसाव्या मिनिटाला सुमेय निकम यानं गोलची नोंद करत वर्षा विश्वासला एका गोलची आघाडी मिळवून दिली. मात्र हा आनंद काही क्षणच टिकला. दुसऱ्याच मिनिटाला उत्तरेश्वरकडून स्वराज पाटीलनं गोल नोंदवत बरोबरी साधली. त्यानंतर तुषार पुनाळकरनं गोल नोंदवत उत्तरेश्वरला दोन एक अशा गोल फरकानं विजय मिळवून दिला. सायंकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि संध्यामठ तरुण मंडळ संघात सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही संघांना गोल नोंदवता आला नाही. उत्तरार्धात बालगोपालकडून रोहित कुरणे, टिमॉन, प्रथमेश जाधव, सागर पोवार, सिद्धार्थ पाटील यांनी आक्रमक खेळ केला. सामन्याच्या सत्तावन्नाव्या मिनिटाला रोमिन सिंगनं तर शहात्तराव्या मिनिटाला सागर पोवारनं नोंदवलेल्या गोलमुळं बालगोपालनं सामन्यात दोन शून्य अशी आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी संध्यामठकडून दिग्विजय बसरगे, इनाईत शर्मा, कपिल शिंदे, ओंकार केर्लेकर यांनी चढाया केल्या, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्यामुळं बालगोपाल संघानं हा सामना दोन शून्य गोल फरकानं एकतर्फी जिंकला. या दोन्ही सामन्याचं विजय साळोखे यांनी बहारदार निवेदन केलं.